ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. वाजे येथील सलीम खान सलमान खान यांच्या अर्पिता फार्म हाऊसमध्ये घुसण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी दोघांविरोधात पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अजेश कुमार ओमप्रकाश गिला आणि गुरु सेवक सिंग तेजा सिंग शीख अशी दोघांची नावे आहेत. 4 जानेवारी रोजी 4च्या सुमारास दोन इसम अर्पिता फार्म हाऊसच्या मेन गेटच्या डाव्या बाजूने असलेल्या ताराचे व झाडाचे असलेल्या कंपाऊंडमधून फार्म हाऊसमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होता. सिक्युरिटीने त्यांना त्यांचे नाव विचारले असता त्यांनी महेश कुमार रामनिवास आणि विनोद कुमार राधेश्याम असे सांगितले. फार्म हाऊसवर येण्याचे कारण विचारले असता त्यांनी काहीही उत्तर दिले नाही. पोलीस घटनास्थळी आल्यानंतर त्यांनी त्यांची नावे अजेश कुमार ओमप्रकाश गिला आणि गुरु सेवक सिंग तेजासिंग शीख असे सांगितले. पोलिसांनी अजेश कुमार याच्याकडे मोबाईल तपासला असता मोबाईलमध्ये महेश कुमार रामनिवास व अजेश कुमार ओमप्रकाश गिला या दोन्ही आधार कार्डवर एकाच व्यक्तीचे फोटो असलेला आधार कार्ड व विनोद कुमार राधेश्याम व गुरुसेवक सिंग शीख या दोन्ही आधार कार्डवर एकाच व्यक्तीचे फोटो असल्याचे दिसून आले. त्यांनी दोन्ही आधार कार्डवर असलेले फोटो त्यांचेच असल्याचे कबूल केले. त्यांनी अर्पिता फार्ममध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. तसेच मोबाईल फोनमध्ये लोकांची दिशाभूल करण्याच्या उद्देशाने एकाच व्यक्तीच्या दुसरे बनावट आधार कार्ड फसवणुकीच्या उद्देशाने बनवले. त्यामुळे दोघांविरोधात विविध कलमान्वये पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधिक तपास करत आहेत.